आणि मी पाहुण्यांना विनंती करेन की आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे.
हे झाले आपले ना. जा कपडे घाला रे.
आम्हाला जायचं म्हणजे तुला वर्गात मागे.
काय रे, नाईटला लावायचं ना, मॅच तरी बघून ये.
उद्या येऊ का?
आणि ज्या क्षणाची आपण वाट पाहत होता तो क्षण येऊन थांबतोय आणि पुन्हा एकदा या सामन्याला सुरुवात होत आहे. ग्राउंड नंबर 1 वर लढत होत आहे जय हनुमान पांडापूर वर्सेस सोले ब. तसेच ग्राउंड नंबर 2 वर Akadevi Pandapur VS Jambhultep अ.
काय मनुदा मारला, कुठं मारला मनुदा? कुठला तुला मनुदा?
विषय काय नक्की?
ग्राउंड नंबर 1 वर जय हनुमान पांडापूर वर्सेस चोले ब.
पंक्चर घेऊन
आणि आता
तुझ्या गावातला
पांडापूरच्या प्रांगणात चित्त्याच्या वेगाने 4 नंबरची जर्सी परिधान करून चोले संघाचा खेळाडू आणि जबरदस्त अशी पकड होत आहे ती पांडापूर संघाकडून.
सूरज कल्याण. 10-12 लाखाच्या बाटल्या चढवायला लागतील.
निश्चितच कबड्डीचा उत्कृष्ट नमुना आपल्या डोळ्यासमोर.
काय मेनू चेष्टाच करत होतोय तू.
तो शशी एकटा किती गड नडवेल. आणि काय काय रोड टाकतो का असे हे करून ते कामाची परिस्थिती. एसटी तयार होईल रे, एसटीच्या मला.
आणि यापुढील होणारा जो सामना आहे जरा संघाने लक्ष द्यायचं आहे. ग्राउंड नंबर 1 वर यापुढील होणारा सामना आहे जांभूळटेक ब वर्सेस श्रीराम खारकाले. आणि ग्राउंड नंबर 2 वर होणारा सामना वादल सालिंदे वर्सेस चोले अ. दोन्ही चारही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. हे सामने संपल्यानंतर लगेचच आपल्याला ग्राउंडवर यायचं आहे. आणि या सामन्यासाठी
हॅलो, जरा टीव्ही लावून तो पाऊस गेला.
आता आलेली देणगी माननीय श्री
621. जर पाऊस पडत असेल टीव्हीला रेनकोट घाल.
ओम प्रभाकर मोकलवले 501 रुपया, अरुण मंगल नाईक निगडे आदिवासी वाडी 500 रुपये,
चालेल चालेल, बघ. टीव्ही लावून बघ.
उमा हड्या भोईर पालखार 555 रुपये, तसेच माननीय श्री हिरामन दगडू म्हात्रे ओवळी याचकडून आम्हाला 1000 रुपयाची देणगी आलेली आहे.
चालू आली. पाऊस गेलाय.
तरी आम्ही अमर स्पोर्ट्स क्लब ओवळी त्यांचं सतत ऋणी आहोत, आभारी आहोत, आभारी आहोत, आभारी आहोत.
पाऊस पडत असेल रेनकोट घाल टीव्हीला.
असंच या आमच्या संघावर आपलं प्रेम राहू द्या अशी आम्ही अपेक्षा करतोय.
मस्त मस्त.
आणि 2 नंबरची जर्सी परिधान करून पांडापूरचा हा छावा जातोय.
हे शशी जा रे. आलं इथं टाइमपास नको करू.
तुम्ही वरबम कधी कराल?
एवढे नाईटला जायचं तिथे मॅच बघायला आलोय.
चालूच लावत आहे.
आणि आता प्रत्युत्तर म्हणून
लाव जरा मॅच लाव. हे तू मोबाईल मॅच लाव जरा.
उंच खोरा असा मजबूत बांड्याचा 10 नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची उधळण करतोय.
पूर्ण खपवला आहे.
डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात आणि त्यांना उत्तर देण्यासाठी चोले संघाच्या प्रांगणात 13 नंबरची जर्सी परिधान केलेला हा मूर्ती लहान पण कीर्ती महान, अतिशय चतुर चित्याच्या वेगाने रेड करतोय हा खेळाडू. आणि आता पाहूया 33 नंबरची जर्सी परिधान करून पांडापूरच्या प्रांगणात गुण मिळवण्याचा अतोनात प्रयत्न पाहूया.
तोच आहे.
आणि जबरदस्त अशी पकड होत आहे आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण मला तर पांडापूर संघाकडून झालेलं आहे.
आणि हा
आणि जबरदस्त अशी रेड झालेली आहे. या 2 नंबर ची जर्सी परिधान करून
कोण गेला? गेला ना? गेला. अरे गेला शशी. आओ तो बघ, कम्प्लीट आहे, कम्प्लीट आहे तो.
आता त्याच्यात नाही म्हणतो.
वाईस कप्तान सगळं तू
म्हणून मी त्याला घालवतो बघ.
हे लावतो रे. तू पहिला त्यांचा हुक घालवतो.
जाय जा जा शशी जा, लवकर या, टाइमपास करू नका, मी चाललो हा.
अरे बाबा, मेन प्लेअर आहे. हे पण होतो काय?
महिला वर्ग आपल्याला आपली बसण्याची व्यवस्था हा जो समालोचन कक्ष आहे, जो कॉमेंट्री बॉक्स आहे, याच्या समोर केलेली आहे. आपण इथे येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. खास आपल्यासाठी राखीव जागा आमच्या संघाकडून या समालोचन कक्षाच्या समोर ठेवलेली आहे, कॉमेंट्री बॉक्सच्या समोर ठेवण्यात आलेली आहे. तिथे येऊन आपण बसायचं आहे. आपल्याला उभे राहण्याची कोणतीही गरज नाही आहे. अतिशय चांगलं नियोजन या अमर स्पोर्ट्स क्लब ओवली करून इथे पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा महिलांना विनंती की आपण समालोचन कक्षाच्या समोर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. या सामन्यासाठी आताच आलेली देणगी सौ नाजुका सागर नाईक, ग्रुप ग्रामपंचायत आमटेम सदस्य यांच्याकडून या सामन्यासाठी 500 रुपयाची देणगी आलेली आहे. तरी आम्ही अमर स्पोर्ट्स क्लब ओवळी त्यांचं सतत ऋणी आहोत. आभारी आहोत, आभारी आहोत, आभारी आहोत. धन्यवाद.
हे तिकडे अंगावर येतो, तिकडे हो, तिकडे. हा बस बस बस. अंगावर आलं तर दिवसाच होईल. बारका येत नाही मग.
आज आम्ही जे हे भव्य दिव्य असे कबड्डीचे सामने आयोजित केलेले आहे, या सामन्यासाठी आमच्या प्रेमाखातर जे हे इथे प्रमुख पाहुणे आलेले आहेत, यांचं इथे थोडक्यात सत्कार समारंभाचा कार्यक्रम होत आहे. आमची पहिली सत्कार मूर्ती आहे माननीय श्री उमेश पवार पेण. मी विनंती करतोय नरेश हरिचंद्र मोकल की आपण पवार साहेबांना सन्मानित करायचं आहे. तर मित्र हो, जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्मानित करूया माननीय श्री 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 उमेश पवार साहेब यांना. निश्चितच आपण वेलात वेल काढून तसेच इथे बंट्या म्हात्रे साहेब हे सुद्धा इथे उपस्थित राहिलेले आहेत. मी धनाजी मोकल साहेब यांना विनंती करतोय की आपण बंट्या म्हात्रे यांना सन्मानित करायचं आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या सन्मानित करूया बंट्या म्हात्रे यांना. आज खऱ्या अर्थाने इथे वेलात वेळ काढून इथे उपस्थित राहिलेले आहे मेजर ऑफ इंडियन आर्मी माननीय श्री भरत नथुराम मोकल हे इथे उपस्थित राहिलेले आहेत. मी विनंती करतोय, जनार्दन मोकल साहेब यांना विनंती करतोय की आपण मेजर साहेबांना सन्मानित करायचं आहे. तर मित्र हो, पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्मानित करूया माननीय श्री भरत मोकल यांना. निश्चितच आपण पुन्हा एकदा या ग्राउंडवर वेळात वेळ काढून उपस्थित राहिला त्याबद्दल आम्ही आपल्याला सन्मानित चिन्ह व श्रीफळ व मायेची शाल परिधान करून आपल्याला सन्मानित करीत आहोत. पुन्हा एकदा धन्यवाद. तसेच या सामन्यांना सदिच्छा भेट देण्यासाठी पुन्हा एकदा वेलात वेल काढून माननीय श्री युवराज तांबोली, इंडियन आर्मी हे सुद्धा इथे उपस्थित राहिलेले आहेत. त्यांना आम्ही सन्मानित, मी कमलाकर मोकर यांना विनंती करतोय, सामाजिक कार्यकर्ते होणे कमलाकर मोकर, आपण तांबोली इंडियन आर्मी युवराज तांबोली यांना सन्मानित करायचं आहे. तर पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्मानित करूया माननीय श्री श्री इंडियन आर्मी मॅन युवराज तांबोली यांना.
यायला नको मारलास तर.
खरोखर.
हात पण नाही टाकला त्यांनी.
सहज झालं हो, त्याला वाटलं हाणला होता.
तसेच या सामन्यांना सदिच्छा भेट देण्यासाठी इथे वेळात वेळ काढून माननीय श्री सुभाष काठोर मोकर हे इथे उपस्थित राहिलेले आहे. त्याबद्दल आम्ही अमर स्पोर्ट्स क्लब ओवली आपल्याला सन्मानित करीत आहोत.
तो नाही केला आता.
मी माननीय श्री धनाजी मोकर यांना विनंती करतोय की आपण सुभाष काठोर मोकर सर यांना आपण सन्मानित करायचं आहे. तर मित्र हो, पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्मानित करूया माननीय श्री सुभाष मोकर यांना. खरोखर. तसेच या सामन्याला सदिच्छा भेट देण्यासाठी माननीय श्री हिरामन दगडू म्हात्रे हे सुद्धा इथे वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल आम्ही त्यांना पुन्हा एकदा सन्मानित करीत आहोत. तर मी जनार्दन मोकर यांना विनंती करतोय की आपण म्हात्रे साहेबांना, म्हात्रे सरांना आपण सन्मानित करायचं, आपण समोर यायचं आहे. तर जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्मानित करूया माननीय श्री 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 हिरामन म्हात्रे सरांना. खरोखर कोणतंही तसेच या आपल्या विभागामध्ये कोणत्याही स्पर्धा असो, नेहमी मोलाचं सहकार्य ज्यांचं असतं असे माननीय श्री कमलाकर परशुराम मोकल, सामाजिक कार्यकर्ते ओवळी, हे इथे आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल आम्ही त्यांना सन्मानित करीत आहोत. मी माननीय श्री नरेश हरिश्चंद्र मोकल यांना विनंती करतोय की आपण कमलाकर मोकल साहेबांना आपण सन्मानित करायचं आहे. खरोखर स्पर्धा म्हटल्यानंतर निश्चितच तर जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्मानित करूया माननीय श्री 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 कमलाकर मोकल यांना. एक फोटो होऊ द्या. खरोखर कमलाकर मोकल या आपल्या शाळेजवळ अथवा कुठेही स्पर्धा असू द्या, निश्चितच मोलाचं सहकार्य त्यांचं आमच्या संघाला असतं. पुन्हा एकदा आम्ही आपल्याला मनापासून स्वागत आणि सन्मानित करीत आहोत. पुढचे ग्रुप ग्रामपंचायत आमटेमचे माजी उपसरपंच साहेब रवींद्र गायकर, आपण व्यासपीठावर येऊन बसायचा, आपली बसण्याची व्यवस्था. तसेच माजी PSI माननीय श्री चंद्रकांत मोकल, आपण व्यासपीठावर येऊन बसायचे आहे. आपली बसण्याची व्यवस्था या व्यासपीठावर केलेली आहे.
राकेशला कर नाही तर
आणि पुन्हा एकदा दुसरा पुकार देतोय
राहू दे.
जांभूळटेक ब वर्सेस श्रीराम खारकाले, दुसरा पुकार. तसेच बादल सालिंदे वर्सेस तेले अ. लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. हे सामने संपल्यानंतर लगेचच आपला सामना होईल. माजी PSI Chandrakant Mokal, आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे.
परशुराम नथुराम मोकल सर, आपण व्यासपीठावर येऊन आपण बसायचं आहे. चला, जे या समालोचन कक्षाच्या जे समोर प्रेक्षक बसलेले आहेत, महिला वर्ग आपण इकडे येऊन बसायचं आहे. आपली बसण्याची व्यवस्था या समालोचन कक्षाच्या समोर करायचं आहे. चला व्हॉलेंटियर, महिला वर्गाला जरा इकडे घेऊन या. त्यांच्यासाठी राखीव जागा या समालोचन कक्षाच्या समोर ठेवलेली आहे. आमच्या या ओळीच्या मावल्यांचं, या सर्व व्हॉलेंटियर, सर्व सभासदांचं चांगले नियोजन. महिला वर्ग, चला व्हॉलेंटियर, महिलांना इथे बसवण्याची व्यवस्था करून द्या. संदीप मोकल, सुजित गायकर, महिलांना बसण्याची व्यवस्था इथे समोर करून द्या. माननीय श्री रघुनाथ म्हात्रे साहेब, आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे.